नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तुम लाख कोशिश करो मुझे गिराने की, तुम लाख कोशिश करो मुझे गिराने की, मैं जब जब बिखरूंगा दुगनी रफ्तार से निखरूंगा. हा डायलॉग किंवा हा शेर धनंजय मुंडे यांनी राजकारणामध्ये एका उंचीवर नेऊन ठेवलाय. कुठल्याही सभेत, समारंभात त्यांनी शेरोशायरी करावी अशी जेव्हा जनतेतून मागणी होती, तरुणांमधून मागणी होती, तेव्हा हा शेर ते निश्चितपणे म्हणतात आणि त्याचं कारणही तसंच आहे. अगदी राजकारणात आल्यापासून म्हणा किंवा 2012 पासून, म्हणजे जेव्हा त्यांनी काकांची साथ सोडली आणि दुसऱ्या काकांसोबत जाण्याचा निर्णय घेतला तेव्हापासून धनंजय मुंडे हे जनतेच्या मनामध्ये व्हिलन ठरले, खलनायक ठरले आणि त्याच्यामुळं अतिशय मोठ्या संघर्षाला त्यांना तोंड द्यावं लागलं. 2012 ते 2019 हा जो काही काळ त्यांच्या आयुष्यात होता तो खूप संघर्षमय होता. 2014ला ते विरोधी पक्षनेते झाले, ती कारकीर्द त्यांनी गाजवली. स्वतःची बहीण असो किंवा इतर कुठलाही माणूस, त्यांच्या विरोधात त्यांनी रान पेटवलं आणि त्यामुळंच महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन झाल्यानंतर धनंजय मुंडे हे मंत्री झाले. धनंजय मुंडे हे उणेपुरे 2.5 वर्ष मंत्री होते. मात्र त्यानंतर महाराष्ट्रात ज्या काही सत्तापालटाच्या घटना घडामोडी घडल्या त्यामध्ये धनंजय मुंडे हे ऑगस्ट 2023 पासून पुन्हा एकदा सत्तेत सहभागी झाले आणि त्यांनी शरद पवारांची साथ सोडली. तिथंच शरद पवारांचं डोकं उठलं. शरद पवार सारख्या दिग्गज माणसानं कधीच कुणावर व्यक्तिगत टीका टिप्पणी केल्याचं ऐकिवात नाही. शरद पवार हे व्यासपीठावरून देखील एखाद्यावर टीका करायची असेल तर सांकेतिक बोलतात. मात्र धनंजय मुंडे हे आपले खानदानी दुश्मन असल्याप्रमाणे पवारांनी धनंजय मुंडेंना टार्गेट करायला सुरुवात केली. धनंजय मुंडेंची जात काढली, धनंजय मुंडेंची लायकी काढली, धनंजय मुंडेंच्या आयुष्यात काय काय कुटाणे त्यांनी केले आहेत आणि पवारांनी ते कसे निस्तरले आहेत हे सगळं पवार बोलून गेले. एखाद्याच्या कौटुंबिक आयुष्यामध्ये जर का काही उलथापालथ झाली असेल, काही अप्रिय घटना किंवा काही घटना घडामोडी घडल्या असतील तर एक राजकीय सौहार्द असतं किंवा राजकीय अक्कल ज्याला आहे तो माणूस या गोष्टी जाहीरपणे बोलत नाही. पण पवारांनी ती देखील पातळी सोडल्याचं दिसून आलं आणि लोकसभा निवडणुकीत त्यांनी जाणीवपूर्वक धनंजय मुंडे यांना अडचणीत आणण्यासाठी म्हणून पंकजा मुंडे यांच्या पराभवासाठी कामाला लागले आणि तो पराभव त्यांनी करून दाखवला. त्यानंतर तर शरद पवार यांच्याबद्दल एक अशी काही लाट निर्माण झाली की पवारांनी मुंडेंना आसमान दाखवलं आणि त्याच्यामुळेच विधानसभा निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे यांचा पराभव होईल अशी छातीठोकपणे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते सांगत होते. पण पवार हे विसरले की ते जी कोणती शाळा चालवतात कार्यकर्त्यांची फळी तयार करण्याची, नेत्यांची फळी तयार करण्याची, त्या शाळेचे हेडमास्तर हे धनंजय मुंडे आहेत. म्हणजे ज्या धनंजय मुंडेंनी 2012ला आपल्या सख्ख्या काकाला समोर उभा राहून संघर्ष करायला देखील मागं पुढं पाहिलं नाही, ते शरद पवार नावाच्या माणसासमोर कसे डगमगतील? शरद पवारांनी अगदी प्रचाराची पहिलीच सभा परळीत घेतली आणि परळी शहरात गुंडगिरी आहे, परळी शहरात दहशत आहे, परळी शहरातले व्यापारी दहशतीखाली आहेत, परळी शहरामध्ये कुणीच शांत नाही, कुणीच सुखी नाही, अशा पद्धतीनं बोलून गेले. पण त्यांनी जो उमेदवार दिला ना तो जाणीवपूर्वक मराठा दिला होता, कारण त्यांना परळीमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असं युद्ध लावायचं होतं आणि जातीचा फायदा जो लोकसभेत झाला तो पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांना पराभूत करून घ्यायचा असा त्यांच्या डोक्यात प्लॅन होता. पण धनंजय मुंडे हे त्यांच्या पुढचे 10 पट आहेत हे निवडणूक निकालावरून लक्षात आले. म्हणजे 1,94,000 काही मतं ही धनंजय मुंडेंना पडलेली आहेत. झालेल्या मतदानापैकी 75% मतदान हे धनंजय पंडितराव मुंडे यांना झालेलं आहे किंवा त्यांनी मिळवलेलं आहे. आता पवार कुणाची लायकी ठरवणार आणि कशी ठरवणार? त्यांचा उमेदवार हा विधानसभा लढवण्याच्या तरी लायकीचा होता का याचा विचार आता पवार करणार आहेत का? बाहेरचा उमेदवार आणला आणि तो माथ्यावर मारण्याचा प्रयत्न केला. परळीमध्ये गुट्टे असतील, फड असतील असे अनेक लोक इच्छुक असताना त्यांनी राजेसाहेब देशमुख सारख्या काँग्रेसमधून आयात करून आणलेल्या उमेदवाराला उमेदवारी दिली आणि धनंजय मुंडेंसमोर आव्हान उभं करण्याचा प्रयत्न केला. पण ते हे विसरले की धनंजय मुंडे हे नाव परळीमध्ये किंवा मराठवाड्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं पुढे आलेलं आहे ना, त्या पद्धतीनं त्यांना लढायचं असेल तर केवळ सभा गाजवून किंवा त्यांची जातपात काढून किंवा त्यांचे कुटाणे काढून, त्यांची लफडी काढून भागणार नाही. ग्राउंडवर उतरून काम करावं लागेल. आणि इथं धनंजय मुंडे नावाच्या माणसानं बाजी मारली. अत्यंत म्हणजे जेव्हा केव्हा धनंजय मुंडे हे परळीत असतात तेव्हा अलीकडचा काळ जर का सोडला तर, कारण अलीकडच्या काळामध्ये धनंजय मुंडे हे थेट भेटण्याच्या ऐवजी त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी 2-3 टप्पे पार करून जावं लागतं सामान्य माणसाला. आमच्यासारखे पत्रकार असतील तर थेट फोनवरही बोलू शकतात, पण सामान्य माणसांची अवस्था तशी नाही आहे. त्यांना 2-3 वेगवेगळे टप्पे आहेत, ते टप्पे पार केल्यानंतर धनंजय मुंडेंची भेट होती. पण धनंजय मुंडे यांचा ग्राउंड कनेक्ट अजूनही कायम आहे. ते परळीत आल्यानंतर व्यापाऱ्यांशी गप्पा मारतात, परळीतल्या पत्रकारांशी चर्चा करतात, परळीतले जे काही अभ्यासक आहेत त्यांच्याबरोबर बोलतात, शेतकऱ्याच्या बांधावर जातात, शेतकऱ्याच्या अडचणी समजून घेतात, कार्यकर्त्याला लाखापासून ते कोटीपर्यंतची कामं देण्यासाठी देखील ते पर्सनली लक्ष देतात.
मग या सगळ्या गोष्टी जर का एखादा माणूस करत असेल ना, तर मग त्याला निवडणुकीत हरवण्यासाठी पवारांना मुंबईत बसून कसं काय यश मिळेल याचा विचार त्यांनी केलाच नाही. आणि त्याच्यामुळंच महाराष्ट्रामध्ये 2 नंबरची मार्जिन घेऊन, म्हणजे शिवेंद्रराजे भोसले यांच्यानंतर धनंजय मुंडे हेच आहेत की ज्यांनी 1,40,000 मतं घेऊन विजय मिळवला आहे. आता तरी पवार हे मान्य करणार आहेत का की धनंजय मुंडे यांच्या कामाची ही पावती आहे? म्हणजे आताही असं बोललं जाईल की परळीमध्ये दहशत आहे, परळीमध्ये EVM मध्ये घोटाळा केला गेला किंवा बूथ कॅप्चरिंग केली गेली, पैशाचं वाटप केलं गेलं. असा कोणता उमेदवार आहे पवारांनी सांगावं की जो निवडणुकीमध्ये आडमाप पैसा खर्च करत नाही? एक निवडणूक म्हणजे 10-20 कोटी रुपयांची असं सहज लोक बोलतात हो. आणि निवडणुकीत पैसे वाटप, समोरचे उमेदवार मॅनेज करणं किंवा अंधारातल्या फिल्डिंग लावणं हे सगळं पवारही करत आलेत, फडणवीसही करत आलेले आहेत. प्रत्येक पक्षाचा नेता, प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता हा निवडून येण्यासाठी ज्या काही टॅक्टिस करायच्या त्या करतो, पण त्याच्या उपरही तो 5, 10, 20, 25, 50 हजाराच्या मताधिक्याने निवडून येईल. माणूस ज्यावेळेस झालेल्या मतदानापैकी 75% मतदान घेतो ना, याचा अर्थ असा होतो की लोक त्याच्या पाठीशी एक संघपणे उभे आहेत. ठीक आहे, काही ठिकाणी बूथ कॅप्चरिंगचे प्रकार झाले असतील किंवा काही ठिकाणी ताब्यातच घेतला असेल, त्यांचेच लोकांनी बटणं दाबले, मान्य, पण 1.75-2 लाख लोक मॅनेज करणं सोपं नाहीये, हे पवारांना कधी कळणारच नाही. म्हणजे इथून पुढं नाद करा पण धनंजय मुंडेचा नाही असं म्हणण्याची वेळ पवारांवर येणार असं दिसू लागलेलं आहे. कारण धनंजय मुंडे यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये एकाही दिग्गज नेत्याची सभा घेतली नाही. ना अजित पवार आले, ना देवेंद्र फडणवीस आले, ना एकनाथ शिंदे आले, ना मोदी, ना शहा, कुणीच आलं नाही. हा माणूस त्याच्या त्याच्या प्लॅनिंगनं फिरत होता. दिवसभर तो महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात जाऊन सभा घेत होता आणि संध्याकाळी येऊन तो त्याच्या मतदाराशी कनेक्ट होत होता. शिरसाळा असेल, त्याच्यानंतर अंबाजोगाईचा पट्टा असेल, परळी शहरातलं गणेश पार असेल, अशा काही मोजक्याच ठिकाणी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी एकत्रितपणे सभा घेतल्या. पण धनंजय मुंडे यांच्या डोक्यात एकच टार्गेट होतं की आपल्या बहिणीचा जो पराभव झालाय आणि आपल्या बहिणीला परळीकरांनी जी 75,000ची लीड दिली ती त्यापेक्षा दुपटीनं वाढावी, यासाठी त्यांनी मायक्रो प्लॅनिंग केलं. लोकांच्या घरापर्यंत जाऊन त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला हे निवडणूक निकालानंतर दिसून आले. 2019ला 30,000 मताधिक्य घेऊन विजयी होणारे धनंजय मुंडे हे साधारणपणे 50-60 हजार मताधिक्य घेऊन विजयी होतील अशी अपेक्षा सगळ्यांनाच होती. पण समोरच्या माणसाला जर का त्याची जागा दाखवून द्यायची असेल म्हणजे ग्रामीण भागात अवकात दाखवून द्यायची असेल ना तर याच पद्धतीनं पाशवी विजय मिळवावा लागतो, हे धनंजय मुंडे यांनी महाराष्ट्राला दाखवून दिलं आहे. त्यांना शरद पवारांनी जेवढा विरोध केला तेवढंच लोकांनी प्रेम दिलं आणि त्याच्यामुळंच 1,94,000 मतं घेऊन, म्हणजेच तब्बल 1,40,000 याचं मताधिक्य घेऊन धनंजय मुंडे यांनी महाविजय मिळवलेला आहे. आणि हा विजय मिळवल्यानंतर देखील त्यांनी अत्यंत शांत आणि संयमानं सेलिब्रेशन केलेलं आहे. कुठेही कुणावर टीका टिप्पणी केलेली नाही. आता तरी पवार हे धनंजय मुंडे यांना टार्गेट करण्यापेक्षा त्यांच्यातील नेतृत्व गुणाचं कौतुक करतील आणि त्यांनी जो विजय मिळवला आहे त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करून शुभेच्छा देतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.